आपल्या सोलापूर ग्रामीण पोलीस दल याच्या मार्फतीनं आज माननीय पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सोलापूर ग्रामीण मध्ये ऑल आउट ऑपरेशन आयोजित करण्यात आलो त्या अनुषंगाने दोन पेक्षा जास्त गुन्हे दाखल असणारे आरोपी रजिस्टरच्या रिसॉर्टवर असणारे आरोपी हिस्ट्री शेटर वरती असणारे आरोपी यांना तपासण्यात आलं त्याचप्रमाणे गुन्ह्यामध्ये पाहिजे आणि फरारी असणारे आरोपी पकडण्यासाठी प्रयत्न करण्यात आले या दरम्यान मोळ पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण तेवीस पैकी एकूण तीन हिस्ट्रीशूट आरोपी मिळून आले आणि या आरोपींना पोलीस स्टेशनला बोलून पुन्हा गुन्हे न करण्याबद्दल समज देण्यात आली अशा पद्धतीच्या ऑल आउट ऑपरेशनची कारवाई होती आ, एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी मूळ पोलीस स्टेशनने केलेली आहे यामध्ये तीन गरफोडी एक जपरी चोरी एक फसवणूक असे एकूण पाच गुन्हे उघडकीला आणलेले असून त्याच्यामध्ये जो मुद्देमाल आहे तो हस्तगत केलेला आहे आरोपींना अटक केलेली आहे एकूण ती तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल आहे तो हस्तगत करण्यात आलेला आहे याच्याबद्दल मूळ पोलीस स्टेशनच्या सुरेश स्टेशन राऊत यांची आणि त्यांच्या डी पदकाची पथकाची कामगिरी उत्कृष्ट आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक सर अतुल कुलकर्णी सर आणि ऍडिशनल एस सर प्रीतम यावलकर सर यांच्या मार्गदर्शनामुळे करण्यात आली